हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उकडीचे मोदक. त्यासाठी घेतलेले आहे मी हे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, मी आधीच दळून घेतलेले आहेत ते. आणि हे घेतलेलं आहे इंद्रायणी तांदूळ, अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ, एक वाटी राशनचा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे पीठ घेतलेलं आहे त्याचं आधीच बनवून ठेवलेलं होतं. म्हणजे इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकट असतो ना, तर आपले मोदक पण तुटले जाणार नाही, त्यासाठी मस्त असं दूध ठेवलेलं आहे. दूध थोडंसं पाणी टाकून त्याला उकळी आली छान, त्यात हटून घेतलेलं, एक मिनटं वाफू दिलं, गॅस बंद करून ताटात काढून घेतलेलं आहे. तांब्याने थोडंसं रगडून घेतलं गाठी वगैरे. आता छान त्याला एकजीव करणार आहे. तेल थोडंसं हाताला पाणी लावून पूर्ण असं एकदम मऊ उंडा करून घेणार आहे. एकदम म्हणजे आपला असं खरबट झाला नाही पाहिजे आणि तुटले पण नाही पाहिजे मोदक असे. छान एक दोन तीन मिनटं लागतात ह्याला मळायला. छान प्रकारे असं मळून एक गोल उंडा बनवून घेणार आहे. आणि आपल्याला एकवीस मोदक बनवायचे आहेत, त्याच्या पूर्ण अशा गोल गोल गोठ्या बनवून घेणार आहे. एकवीस मोदक हाताने बनवणार आहे मी एक दोन, आणि नंतर साच्याने बनवून घेणार आहे. आता वेळ पण झालेला आहे. आज आहे गणपती बाप्पाचा आपल्या लाडक्या आगमन, श्री गणेश चतुर्थी, भाद्रपद शुल्क. चला मस्त आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्यासाठी मी बनवत आहे उकडीचे मोदक. घरातली कामे आवरली, स्वयंपाक वगैरे केला, कालची पूजा विसर्जन केली हरतालिका मातेची, उंबरठा पूजन झालेलं आहे. तर आता गणपती बाप्पाला मस्त असे मोदक बनवायचं चालू आहे. पाहू शकता हाताने बनवले दोन आणि साच्याने ते इतके छान व सोपे जातात. माझी मुलगी आणि मी दोघीजणी बनवत आहे. ती बनवत आहे मोदक, मी त्यात सारण टाकत आहे. हाताला पाणी लावायचं, पाणी तेल लावायचं म्हणजे कसं ते त्याला चिटकणार नाही साच्याला पीठ आपलं. आणि हा खोबरा ओला एक नारळ फोडून घेतला, तो किसून घेतला आणि त्यात गूळ खोबरं मिक्स करून छान असं खसखस तूप टाकून घट्ट असं म हे करून बॅटर करून घेतलं, ते थंड होऊ दिलं. मस्त असे रेडीमेडसारखे आपले घरच्या घरी मोदक एकदम लुसलुशीत मऊ छान खायला ते एकदम छान लागतात असे मोदक. पण पीठ दोन पीठ घ्यायचे, मिक्स पीठ बनवून घेऊ शकता तुम्ही. मी ए तांदूळाचं एकच पीठ घेतलं ना तर ते मोदक तुटल्या जातात आपल्या साध्या तांदळाचे, त्यामुळं इंद्रायणी तांदूळ थोडासा टाकायचा. इंद्रायणी तांदळात चिकटपणा असतो. आपण मोदक हाताने जरी बनवले ना तर आपली हाता पान जे बनवलेलं आहे ते तुटलं तुटल्या जात नाही, त्यामुळे मिक्स पीठ घ्यायचं. मी पण पहिल्यांदा एकदा एकाच पिठाचे बनवून पाहिले होते, पण मग ते आले नव्हते व्यवस्थित, जरा तुटले होते. बघा किती छान बनवलेले, रेडीमेड घ्यायचे म्हणले तर किती महाग भेटतात. एकदा आणले होते आमच्या घरी, पण मग घरच्या साहित्यात बनवलेले आणि हाताने बनवलेले ह्याच्यात खूप आनंद असतो वेगळाच. बघा किती सुंदर सुरेख दिसत आहेत आणि एकदम मऊ असा खायला लगेच फुटणारा असा झालेला होता. ही आहे केळीच्या पानाची डिश, मस्त त्यात काढून घेतलेले आहेत. आता वाफळायला ठेवलेलं आहे पाणी कढईमध्ये, छान वाफळून झालेले आहेत. बघा गणपती बाप्पाचं आमचे आगमन झालेलं आहे. आणि ही आहे आता रात्रीची आरती. मस्त गणपती बाप्पाला नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे, वरण भात भाजी पोळी आणि.